नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. नवीन वर्षात राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत 53% DA वाढीच्या प्रस्तावास मंजुरी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 3% वाढीव महागाई भत्ता लागू करणे संदर्भातील निर्णय नवीन वर्षात राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत घेण्यात येणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% वाढ करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून सदर प्रस्ताव मंत्रिमंडळ मंजुरीकरता पाठवण्यात आला आहे. सदर प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% महागाई भत्ता फरकासह लागू करण्यात येणार आहे. सदरचा निर्णय माहे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात येणार असल्याची मोठी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी महिन्याच्या वेतन देयकासोबत सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ दिला जाईल. तर पेन्शनधारकांना देखील फेब्रुवारी महिन्याच्या पेन्शन देयकासोबतच वाढीव महागाई भत्ता फरकाची रक्कम दिली जाईल. राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाची पहिली बैठक माहे जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता असून यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर DA वाढीचा प्रलंबित निर्णय मार्गी लावण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.